श्री स्वामी समर्थ श्रीसूक्त पठणाचे फायदे आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना परिचित असणारे सुख समृद्धीकारक श्रीसूक्त या स्तोत्राचे महत्त्व, हे स्तोत्र पठण करण्याचे फायदे. नवरात्रात तर याचे खूप फायदे असतात. या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुख समृद्धी लक्ष्मी म्हणजे पैसा असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्तचे पाठ सांगण्यात आले आहे. श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून पाच वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. कमळ काकडीच्या म्हणजे कमलगट्ट्याच्या माळ जपमाळेवर अकरा वेळेस श्री श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरा घरामध्ये कायम बरकत राहते. श्रीसूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून एकवीस वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा सांगितला आहे. या दिवशी संध्याकाळी बरोबर साडेसहा ते साडेसात या वेळे या काळात सुचिरभूत होऊन श्रीसूक्त पठण केल्याने धन संबंधित सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरातील कुलस्वामिनींच्या मूर्तीवर किंवा टाक असतात त्यावर रोज श्रीसूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो त्या दिवशी अकरा वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. अखंड लक्ष्मी प्राप्त होते. नवरात्रात श्रीसूक्त रोज अकरा वेळेस या पद्धतीने नऊ दिवसांपर्यंत पठण केल्यास धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. श्रीसूक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसे घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे अकरा वेळेस पठण करून त्यांचे शुद्ध तुपाने होम हवन करावे. त्याने लक्ष्मी स्थिर राहते. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त सोळा वेळेस आणि विष्णू सहस्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थि स्थिरता लाभते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा आशीर्वाद किंवा वास असतो.
तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती इतरांना शेअर करायला विसरू नका. सगळ्यांनाच याचा लाभ होईल आणि सगळ्यांवर लक्ष्मी कृपा होईल, त्यासोबत आपल्यावर देखील होईल. धन्यवाद.